सहकारी धडाडीचे बाळासाहेबजी बोराटे माझे तरुण सहकारी अभ्यासू नेतृत्व योगीराजजी गाडे सन्माननीय सुनीलजी त्रिपाठी निलेश शेठ मालपानी आणि उपस्थित पप्पू शेठ भाले असेल मुनाल दिव्या सर्वच आता या परिसरात मी काय वेळ आपला जास्त घेत नाही सगळ्यांनी या ठिकाणी या नगर शहराबद्दल सगळी जी काही वस्तुस्थिती आहे ही मांडलेली आहे आणि गेल्या दहा वर्षापासून जे पण या शहराला ग्रहण लागलेलं होत ते ग्रहण येणाऱ्या वीस तारखेला संपुष्टात येत आहे असं मला खात्रीशीर या ठिकाणी सांगण्याचं फार काही बोलण्यासारखं आहे का सारसनगर मध्ये जात असताना इथ बरेचसे रस्ते खोदून ठेवल्यासारखी परिस्थिती त्या ठिकाणी दिसली अनेक नागरिकांना भेटतानी त्यांच्या डोळ्यांमधलं प्रेम त्यांच्या डोळ्यांमधून आशीर्वाद आम्ही सर्वांनी या ठिकाणी या विधानसभेसाठी घेतलेला आहे मला या ठिकाणी सांगायचंय तुम्हाला धंदा दर पे चलता है, हमारा धंदा प्यार पे चलता धमकवणार किती दडपशाही करणार किती षडयंत्र रचले एका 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 एक जनावर आमच्या सगळ्यांवर आम्ही त्याच्यातून गेलोय आणि कुणीही डगमगला नाही कुणीही मागे हटलं नाही याच कारण होत अनिल भैयांच्या विचारांचं ताईत आम्ही गळ्यात नाही तर मनामध्ये हृदयामध्ये जपतो आणि या नगर शहरामध्ये ज्या ज्या वेळेस अन्याय होतो त्या त्या वेळेस किरण काळे उभा राहिलाय दिलीप सातपुते उभा राहिलाय विक्रम राठोड उभा राहिलाय बाळासाहेब बोराटे असेल संभाजी कदम असेल किंवा भगवानजी फुलसौंदर सा असेल योगीराज गाडेंनी सुद्धा अनेक लढा दिलेले आहे त्यांनी तर एक जो ताबा मारलेला होता प्रशासनाला घेऊन आधार कार्ड बदलता ते सुद्धा आम्ही चव्हाट्यावर आणलं इतकी दडपशाही करून प्रशासनाला हाताशी घेता सत्तेचा गैरवापर करता दहशतीचे दिवस त्याची एक्सपायरी डेट आम्ही ठरवलेली आहे वीस तारखेला ही दहशत ही संपणार आहे व्यक्तिमत्व म्हणून व्यक्ती म्हणून तुमचा दोष कधीही केला नाही कधीही केला नाही आणि आजही करणार नाही परंतु प्रवृत्ती तुमची किती खालवलेली आहे बिघडलेली आहे हे मला या ठिकाणी आहे आणि ते जे बगल बच्चे आहेत तुम्ही तुमचा वेळ भविष्यातला वेळ त्या ठिकाणी ठरवा अजूनही वेळ केलेली नाही सत्ती सत्ता काय यांची कायमस्वरूपी राहणार नाही जगदंबेच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा झेंडा फडकणार आहे आणि या नगर शहरामध्ये सुद्धा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही बरचसं काही बोलल्यासारखं आहे मित्रांनो सारसनगर मध्ये अत्यंत ज्या ज्या वेळेस आम्ही या ठिकाणी फिरतो भयभीत वातावरण हो आहे धंदे करणाऱ्यांचा सुद्धा छोटा मोठा व्यवसाय करणाऱ्या सुद्धा एखादा फालुद्या विकणारा असल जी चौपाटी असल त्यांना देखील विचारा त्यांच्यावर काय भीती कशाला तुम्हाला पंचवीस पंचवीस आणि तीस तीस रुपये उकळायचे कशाला गरिबांचे दळाड घेता कुठं घेऊन जायचं एवढी मालमत्ता कितीतरी अफवा पसरव पसरवल्या जातात अरे असं होईल तसं होईल अभिषेक सरेंडर होईल दिलीप सातपुते हे करल अफवा कोणी पसरा पसरव्यात तर हेच लोक पसरवतात हे यांची पायाखालची वाळू त्या ठिकाणी अतिशय सरकलेली आहे ही वेळोवेळी दाखवून देतात प्रचारासाठी मुद्दाच नाही सारस नगर आजही पाण्यापासून वंचित आहे टँकर मुक्त यांना करता, हाँ हाँ करता नहीं आले नाही हेच यांचं अपयशी नेतृत्व आहे किती बोलण्यासारखा आहे मित्रांनो हे नगर शहरामध्ये हा वाताहात शब्द खर तर बोलण्यासारखा नाही मोठा शब्द आहे परंतु वाताहात होईल ही वेळ आलेली आहे मित्रांनो या वीस तारखेला परिवर्तन करायची मला काही आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर मिरवायचं नाही मी आमदार आहे मला शो करायची नाही इव्हेंट बाजी करायची नाही करायची नाही आपल्याला वीस तारखेला तुमच्यासाठी सर्व सर्वसामान्यांसाठी जनतेसाठी क्रांती घडवायची आहे माझ्यावर विश्वास ठेवा एक संधी मला द्या एक दीड वर्षामध्येच परिवर्तन काय असतं हे संपूर्ण नगर शहराला नाही तर नगर जिल्ह्याला दाखवून देऊ एवढाच आजच्या <प्यारी> या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी बोलतो आपण सर्वांचं प्रेम आपले सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे अनुक्रमांक एक या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे एक नंबरचं बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस हे बटन दाबून मला प्रचंड मताने आपण विजय करावं एवढंच नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र